नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. घरच्या घरी कुरकुरीत अगदी बाजारासारखी तीळपट्टी बनवण्याची सोपी आणि परफेक्ट रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारी पौष्टिक, खमंग आणि हिवाळ्यात खास करून बनवली जाणारी ही एक पारंपरिक गोड रेसिपी आहे. हिवाळ्यामध्ये थोडीशी दररोज जर ही तीळपट्टी खाल्ली तर शरीराला ऊब मिळते, हाडे मजबूत होतात आणि ऊर्जा वाढते. कुरकुरीत, खमंग आणि गुळाच्या गोडीने भरलेली ही तिळपट्टी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठीच उत्तम आहे. आणि तुम्ही पाहू शकता अगदी सहज तुटते, म्हणजे जास्त कडकही नाही आणि जास्त नरमही नाही, अशी आपली परफेक्ट तिळपट्टी तयार झालेली आहे. अगदी वाटीच्या अचूक प्रमाणामध्ये तिळपट्टी बनवण्याची सोपी पद्धत मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं मी दोन वाटी तीळ घेतलेली आहे. त्याच वाटीने मोजून आपल्याला गूळ घ्यायचा आहे. दोन वाटी मी गूळसुद्धा चिरून घेतलेला आहे बारीक. आता तीळ अगोदर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता मंद गॅसवरती आपल्याला खमंग असा हा तीळ भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवायची, म्हणजे एक कढई गरम होईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. त्यानंतर मंद गॅसवरती मस्त खमंग हा आपल्याला तीळ भाजून घ्यायचा आहे. आता हे तीळ आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर आता त्याच कढईमध्ये आपल्याला एक चम्मच साजूक तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये चिर बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. आता आपण तीळ जेवढी तीळ घेतलेली आहे त्याच प्रमाणात आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता दोन वाटी तिळासाठी मी दोन वाटी गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ मस्त असा या तुपामध्ये आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. त्यानंतर आता अगदी दोन ते तीन मिनिट आपल्याला हा पाक मस्त असा शिजवून घ्यायचा आहे आणि मंद गॅसवरतीच अगदी दोन ते तीन मिनिट मी हा पाक शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर आता हा पाक आपला अगदी व्यवस्थित झालेला आहे की नाही हे पाहण्यासाठी एका वाटीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये अगदी दोन ते थेंब तीन दोन ते तीन थेंब आपल्याला ह्या पाकाचे घालायचे आहे आणि थोडंसं हे थंड झाल्यानंतर असं हाताने तोडून पाहायचं आहे. मस्त कुरकुरीत तुटल्या गेलं म्हणजे आपला पाक एकदम परफेक्ट झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला पाक तयार झालेला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला जे आपण भाजून घेतलेले तीळ आहेत ते घालायचे आहे. आता इथं तीळ घालण्याची माझी व्हिडिओची क्लिप स्किप झालेली आहे, पण मी पूर्ण तीळ यामध्ये घातलेले आहे आणि पूर्ण असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि आता पोळपाटाला आपल्याला इथं साजूक तूप लावून घ्यायचं आहे. आता इथं ते तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा लावून घेऊ शकता. आणि आता हे सर्व सारण आपल्याला या पोळपाटावरती टाकायचं आहे आणि अगोदर वाटीने हे थोडंसं सेट करून घ्यायचं आहे, म्हणजे हे सारण खूप गरम आहे त्यामुळे आपल्याला अगोदर असं वाटीने सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता बेलण्याने हे मस्त आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता काठाने अगदी व्यवस्थित आपल्याला आपल्याला हाताने असं करून याची मस्त अशी पोळी लाटून घ्यायची आहे. आणि आता जास्त जाळही नाही आणि जास्त पातळही नाही अशी याची पोळी लाटून घ्यायची आहे. आणि आता हे गरम असतानाच आपल्याला याच्या मस्त अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत.
म्हणजे थंड झाल्यानंतर हे कडक होते, त्यामुळे आपल्याला हे थोडं गरम असतानाच या यावरती असं चाकूने आपल्याला मस्त अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आता मस्त चौकोन आकारात मी याला याच्या अशा वड्या पाडून घेतलेल्या आहेत आणि आता हे पूर्ण आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. अगदी पाच ते सहा मिनिट मी हे पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप मस्त खमंग कुरकुरीत अशी आपली तिळपट्टी तयार झालेली आहे. आता हे आपण काढून घेऊया. आता सर्व तिळपट्टी मी काढून घेते. तुम्ही पाहू शकता अगदी सहज निघते आणि खूप मस्त कुरकुरीत अशी आपली तिळपट्टी तयार झालेली आहे. आता सर्व तिळपट्टी मी काढून घेतलेली आहे आणि खूप मस्त खमंग कुरकुरीत अशी आपली तिळपट्टी तयार झालेली आहे. ही तळ तिळपट्टी खायला खूप छान लागते. तुम्ही पाहू शकता अगदी सहज तुटते, म्हणजे जास्त कडकही नाही आणि जास्त नरमही नाही, अगदी परफेक्ट अशी आपली तिळपट्टी बनवून तयार झालेली आहे. आणि ही तिळपट्टी बनवण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागलेला नाही, खूप कमी वेळामध्ये ही तिळपट्टी तयार झालेली आहे. अशी झटपट तयार होणारी तिळपट्टीची रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.